आम्ही लढत राहू, सरकारकडे 24 डिसेंबरपर्यंतची वेळ आहे, असे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला आज पुन्हा ठणकावून सांगितले. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली. या शिष्टमंडळात मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, संदीपान भुमरे होते. यावेळी जरांगे पाटील असे म्हणाले.
मराठा समाजाने नेहमीच सरकारच्या शब्दाचा सन्मान केला. मुख्यमंत्र्यांना आम्ही याआधी वेळ दिला होता. पहिल्यांदा 40 दिवस वेळ दिला. आताही 2 महिने दिले. 24 डिसेंबरपर्यंत समाज म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शब्द पाळण्यास आम्ही कधी कमी पडलो नाही. आता त्यांनीच ठरवलेले शब्द आहे, असे जरांगे पाटील म्हणाले. यावेळी जरांगे पाटील म्हणाले, ज्या ज्या वेळेस सरकारने सांगितलं मराठा समाजाने त्याचा सन्मान केला. त्यांनीच ठरवलेले शब्द त्यांनी घ्यावे. ते म्हणाले, चर्चा ही 24 डिसेंबरपर्यंत होणार आहे. त्यांनी दिलेला शब्द पाळावा. जरांगे पाटील पुढे म्हणाले, त्यांनी दिलेल्या शब्दावर आम्ही ठाम आहोत. आम्ही कायदा तोड म्हणत नाही. नोंदी कायद्याच्या चौकटीत सापडल्या. कुणबी नोंदी असताना त्या ठिकाणी अधिकारी निरंकन अहवाल देत आहे. याबाबतही निर्णय घेऊन अधिकाऱ्यांनी कारवाई करावी, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. जरांगे पाटील पुढे म्हणाले, अधिकारी जात म्हणून काम करताय. त्यांच्या नोटिसीमुळे गैरसमज निर्माण होत आहे. त्याबाबतही सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. या नोटीस जर आल्या तर आम्ही मागे हटणार नाही, यावेळी जरांगे पाटील म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.